ओ my God, बघू शकता या हा जर व्ह्यू बघायचा असेल ना मित्रांनो, हा तर तुम्हाला फक्त कुठे यावं लागेल, कुठे यावं लागेल तुम्हाला?
नाणेमाची वॉटरफॉलच्या बाजूला जो MADHE GHAT वॉटरफॉल आहे तिथे.
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे sahyadriमध्ये भटकंती करावी लागेल. आमचा एक मित्र आहे, त्याचं म्हणणं काय माहिती आहे का?
आणि मी त्याचं नाव त्याचं नाव फोडतो मित्रांनो.
थांब, थांब, थांब. हा सांगेल हा
तो माझा मित्र आहे प्रसाद.
हा
रात्री आमचा थोडासा विषय झाला, तो काय बोलला माहितीये का की पैसा वाचवा, सेव्हिंग करा.
की पैसा वाचवा. अरे कशासाठी वाचवायचा पण पैसा?
आता समजा आता जे फिरायला आले ते सगळे पैसे वाचवतात का?
आता मला सांगा, ह्यांचे वय खूप आहेत, म्हणजे चाळीस पंचेचाळीसच्या वयाचे आहेत, तरी पण हे एन्जॉय करतायत, बरोबर आहे? एकदा वय निघून गेलं ना मित्रांनो, एकदा वय निघून गेलं की तुम्हाला काही फिरता येणार नाही, काही नाही. आता तो मित्र बोलतो की आपण पुढच्या पिढीसाठी काहीतरी केलं पाहिजे. पुढची पिढी आपला विचार करणारच नाहीये. पुढच्या पिढीचा आपण विचार करतो आणि पुढची पिढी आपला विचार करेल का? त्यासाठी मित्रांनो आयुष्यामध्ये ना आपल्या फिरून घ्या, एन्जॉय करा, जेवढं पण फिरता येईल ना तेवढं फिरून घ्या, बस एन्जॉय करा. अनिल, काय बोलायचं तुला?
Just enjoy your life moment ना, प्रत्येक आयुष्यातला प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे मित्रांनो.
आता बघा मित्रांनो, मित्रांनो ह्याला याला फिरायची, रायडिंगची आवड आहे, म-, नवीन नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायची आवड आहे. तसे मला पण आवड आहे नवीन नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायची, पण काय होतं कामामुळे बाकीच्या गोष्टींमुळे वेळ भेटत नाही. पण तरी पण वेळात वेळ काढून आम्ही फिरणार आणि इथून पुढे फिरणार शंभर टक्के. आणि
शंभर टक्के फिरायचं, शंभर टक्के एन्जॉय.
शंभर टक्के. आणि इथे.
यार पंकज आहेत मला फिल्टर हे बघ.